नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर ई पी एफ ओची कोट्यावधी लोकांसाठी गूड न्यूज. घर, लग्न, आजार, शिक्षणासाठी ऑटो क्लेम सोल्युशन लॉन्च. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ई पी एफ ओची कोट्यावधी लोकांसाठी काय गूड न्यूज आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, ई पी एफ ओची कोट्यावधी लोकांसाठी गूड न्यूज, घर, लग्न, आजार, शिक्षणासाठी ऑटो क्लेम सोल्युशन लॉन्च. पहा या ठिकाणी E P F O news. E P F one आपल्या कोट्यावधी सदस्यांना मोठी भेट दिली आहे. ई पी एफ स्कीम एकोणीसशे बावन्न अंतर्गत ई पी एफ ओन घर, विवाह आणि शिक्षणासाठी ऑटो क्लेम सेटलमेंट सुविधेची व्याप्ती वाढवली आहे. इतकंच नाही तर ऑटो क्लेम सेटलमेंटची मर्यादा सध्याच्या पन्नास हजार रुपयावरून एक लाख रुपये करण्यात आली आहे. कामगार मंत्रालयाने सोमवारी या संदर्भात माहिती दिली. बघा पुढे, ई पी एफ one auto claim auto claim solution launch केला आहे, ज्यामध्ये कोणत्याही मानवी हस्तक्षेपाशिवाय I T प्रणालीद्वारे दाव्यांचा निपटारा आपोआप केला जाईल. दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात ई पी एफ one सुमारे चार पॉईंट सहा कोटी दाव्याचा निपटारा केला आहे. त्यापैकी साठ टक्क्याहून अधिक म्हणजे दोन पॉईंट चौऱ्याऐंशी कोटी दावे आगाऊ होते. या आजाराच्या उपचारासाठी ॲडव्हान्स क्लेम सेटलमेंटची ऑटो मोड सुविधा एप्रिल दोन हजार वीसमध्ये सुरू करण्यात आली होती. बघा पुढे, शिक्षण, लग्न, निवासासाठी ऑटो ॲडव्हान्स सुविधा कशा पद्धतीने बघा. दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात निकाली काढण्यात आलेल्या आगाऊ दाव्यांपैकी एकोणनव्वद पॉईंट बावन्न लाख दावे असे होते जे ऑटो मोड अंतर्गत निकाली काढण्यात आले होते. ई पी एफ योजना एकोणीसशे बावन्न अंतर्गत ऑटो क्लेमची सुविधा पॅरा अडुसष्ट के शिक्षण आणि विवाहासाठी आणि अडुसष्ट बी म्हणजे गृहनिर्माणपर्यंत वाढवण्यात आली आहे. मानवी हस्तक्षेपाशिवाय तोडगा. बघा, ऑटो सेटलमेंटसाठी मानवी हस्तक्षेपाची गरज भासणार नाही. के वाय सी पात्रता आणि बँक व्हॅलिडेशनद्वारे केलेले दावे I T टूल्सद्वारे आपोआप प्रोसेस केले जातील. आगाऊ क्लेम सेटलमेंटसाठी लागणारा जो वेळ आहे तो दहा दिवसावरून तीन ते चार दिवसांवर आणला जाणार आहे. बघा रि बघा या ठिकाणी रिटर्न रिजेक्ट होणार नाही क्लेम. ॲडव्हान्ससाठी क्लेम सेटलमेंट I T प्रणालीद्वारे न केल्यास तो रिटर्न किंवा रिजेक्ट केला जाणार नाही, तर हा दावा दुसऱ्या स्तरावर स्क्रुटनी आणि अप्रुव्हलद्वारे निकाली काढता जाईल. या सुविधेच्या विस्तारामुळे घर, लग्न किंवा शिक्षणासाठी ऑटो क्लेमच्या सुविधेमुळे ई पी एफ ओ सदस्यांना कमी कालावधीत निधी उपलब्ध होणार आहे. बघा, रिटर्न किंवा रिजेक्ट होणार नाही क्लेम, मानवी हस्तक्षेपाशिवाय तोडगा व तसेच शिक्षण, लग्न, निवासासाठी ऑटो ॲडव्हान्स सुविधा. एकूणच या ठिकाणी ई पी एफ ओची कोट्यावधी लोकांसाठी गूड न्यूज आहे.
घर, लग्न, आजार, शिक्षणासाठी ऑटो क्लेम सोल्युशन लॉन्च याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.